हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर आता मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत, तर त्याच्यामुळे आपण बाहेरून खाण्यापेक्षा आणण्यापेक्षा काय तर असंच घरात बनवलं तर असं हेल्दी पण, चटपटीत पण आणि चांगलं हायजेनिक पण. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात अद्रकचा तुकडा, दोन तीन हिरव्या मिरच्या, एक छोटा कांदा आणि दहा ते पंधरा ते वीस ही पालकाची पाने धुवून स्वच्छ करून ही घेतलेली आहे. त्याच्यात थोडं लसूण टाकाय तर टाकू शकता तुम्ही. आणि याची आपण मस्तपैकी मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेणार आहोत. हे बघा, ती बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आणि ही पेस्ट आपण आता इथे मी दोन बटाटे उकडून मीडियम साईजचे असे किसून घेतलेले आहेत, किंवा तुम्ही कुस्करून पण घेऊ शकता. किसून घेतल्यामुळे ते चांगले एकजीव होतील. जर कुस्करले तर कधी कधी थोड्या गाठी राहू शकतात, म्हणून मी किसून घेतलेले. आणि त्याच्यामध्ये ही आपण आता पालकाची पेस्ट टाकणार आहोत, पूर्ण पालकाची पेस्ट टाकणार आहोत. आणि हे आपण आता मिश्रण एकजीव करणार आहोत. तर त्याच्यासाठी आता याच्यामध्ये अजून काही आपण थोडे मसाले आणि हे टाकूया. तर तुम्हाला पाहिजे तर थोडंसं आलं लसूण पेस्ट पण याच्यामध्ये टाकू शकता, एकाच चमचा, जर तुम्ही त्याच्यामध्ये नाही टाकलं तर. इथे मी थोडासा चाट मसाला टाकणार आहे. नाही का, चाट मसाला टाकला थोडा आणि एक छोटा चमचा किंवा अर्धा चमचा मोठा एक धने जिरे पूड टाकलेली आहे आणि मीठ चवीनुसार टाकलेलं आहे. याच्यामध्ये जास्त आपण मसाले वगैरे टाकणार नाही. जर तुम्हाला चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो वगैरे असं काय पाहिजे असेल तर टाकू शकता. इथे मीठ चवीनुसार टाकलेलं. मी फक्त चाट मसाला आणि धने जिरे पूड आणि मीठ एवढंच टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर मीठ चवीनुसार टाकून आपण मिक्स करून घेणार आहोत सर्व. आणि थोडंसं आता याच्यामध्ये बाइंडिंगसाठी आपण मी इथे ब्रेड क्रम्स वापरलेले आहेत. तर ब्रेड क्रम्स माझ्याकडे ब्राऊन ब्रेडचे ब्रेड क्रम्स होते, तर मी इथे ते टाकलेले आहेत. पाहिजे तर तुम्हाला थोडंसं एखाद ते दोन चमचे तुम्ही तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर असं काहीही टाकू शकता. ते इथे मी हे बघा मस्तपैकी मिक्स करून घेते. थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाक सॉरी कुरकुरीतपणा येईल कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे, आणि जरी हे करून बाइंडिंग पण चांगली होईल त्याची. तर इथे ब्रेड क्रम्स मी माझ्याकडे ब्राऊन ब्रेडचे ब्राऊन क्रम्स होते म्हणून मी ते टाकलेले. तुम्ही व्हाईट ब्रेडचे असेल तर ते पण टाकले तरी होईल. जास्त एखाद ब्रेड एक ते दीड ब्रेडचं लागतं, जास्त काही ते ब्रेड वगैरे लागत नाही. तुमच्याकडे ब्रेड नसेल तर आपलं टोस्ट वगैरे असतं त्याचा चुरा टाकला तरी होईल. तर इथे बघा अजून मी दोन चमचे टाकले, त्याच्यामुळे बोलते एक ते दोन ब्रेडचं आपल्याला इथे ब्रेड क्रम्स यूज होऊ शकतो. हे परत मिश्रण तुम्हाला जर पातळ वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये असा थोडा ब्रेड क्रम्स टाकू शकता. बघा म्हणजे मस्तपैकी आपला गोळा तयार होईल.
तर इथे मी थोडंसं एका दीड चमचा याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता, थोडं बाइंडिंग येण्यासाठी. तर मला थोडं पातळ वाटतं त्याच्यासाठी मी थोडं टाकलेलं एखाद दीड चमचा. बघा, नाही टाकलं तरी चालेल, तुम्ही पाहिजे तर एखाद चमचा तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ पण नसेल, कॉर्नफ्लॉवर नसेल तर सरळ एक चमचा बेसन टाकलं तरी होऊ शकतं. आणि नाही टाकलं तर थोडेसे ब्रेड क्रम्स याच्यामध्ये वाढवा आणि तरीसुद्धा लसूण मस्त रेडी होते. तर बघा आता मस्त गोळा रेडी होते. असं मिश्रण आपल्याला रेडी करायचं आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं मी जर हाताला चिकटायला नको म्हणून एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि हे परत मिश्रण आपण थोडंसं मिक्स करून घेणार आहे. आणि आपले ज्या आकाराचे तुम्हाला जेवढे मोठे छोटे पाहिजे तेवढे या टिक्क्या तुम्ही अशा बनवून ठेवू शकता. तुम्हाला अशाच टिक्क्या तुम्ही फ्रीजमध्ये दोन तीन दिवस आरामशीर टिकतात. तुम्ही मुलांसाठी अशाच फक्त फ्राय करून देऊ शकता खायलासाठी, अशाच पण त्या टेस्टी लागतात. तर मी इथे बर्गर बनसाठी बनवणार आहे, तर त्याच्यासाठी बघा या जरा मोठ्याच टिक्क्या बनवलेल्या आहेत मी. तर याच्या या मिश्रणापासून आपल्या चार मीडियम साईजच्या अशा रेडी झालेल्या आहेत. बघा, जर तुम्हाला कोणते आकार तुमच्याकडे असतील, जर कटर असेल तर त्या आकाराच्या पण तुम्ही बनवू शकता. ते इथे मी हे ब्रेड क्रम्समध्ये थोडेसे घोळून घेणार आहे आणि आपण हे फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये तुम्ही याला पाच ते दहा मिनटासाठी ठेवून द्या, म्हणजे नाहीतर अर्ध्या तासासाठी, कारण सेट होऊन जातील. असेच तुम्ही फ्रीजरमध्ये डब्यात टाकून ठेवून दिले ब्रेड क्रम्ब लावून की तुम्हाला पटकन सकाळच्या घाईमध्ये पण मुलांना असे फक्त फ्राय करून देऊ शकता. नक्की आवडली तर रेसिपी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर हे असे आपण घोळून सगळे ठेवून देऊया आणि थोडा वेळ यांना एक तास फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तर मी हे सगळे आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे अर्ध्या तासासाठी, म्हणजे ते ब्रेडक्रम्ब पण ते एकदम चिपकून जातील आणि मस्तपैकी त्या टिक्क्या आपल्या सेट होतील. थोड्या वेळासाठी आपण ते ठेवून देऊया. तर इथं मी आता फ्राय पॅनमध्ये बघा तेल फ्राय पॅन गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे फक्त तेल टाकणार आहे. आणि याच्यामध्ये आपण टिक्क्या त्या शॅलो फ्राय करून घेणार आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे असेल तर डीप फ्राय पण करू शकता किंवा तुम्ही एअर फ्राय किंवा बाकीच्या कोणत्या जर ओ टी जीमध्ये किंवा मायक्रोवेव्हमध्ये पण तुम्ही हे असं फ्राय करून त्यांना देऊ शकता. तिथे बघा मी तेल थोडं गरम झालं, याच्यामध्ये आपण हे टिक्क्या टाकून घेतलेल्या आहेत. तेवढ्याच टेस्टी लागतात, कारण आपलं सगळं जास्त करून सामान हे शिजलेलं आहे, बटाटा पालक वगैरे जास्त काय त्यांना शिजवण्यासाठी वेळ लागत नाही. म्हणून तुम्ही डीप फ्राय करण्याऐवजी असं शॅलो फ्राय केलं तर नक्की तुम्हाला आवडते. इथे आपण दोन तीन मिनटं त्यांना मीडियम गॅसवर शिजवून घेऊया. आणि इथे आता बघा मी पलटी करून घेते, मी पलटी करून घेतलेलं असं आपण त्यांना पलटी करून परत दोन तीन मिनटं चांगले क्रिस्पी होईपर्यंत यांना शिजवून घेऊया. थोडंसं तुम्ही तेल अजून पाहिजे तर टाकू शकता, थोडं तेल अजून वरून टाकू शकता आणि थोडं पाहिजे तर दाबून असे शिजवलं तर ते आतमध्ये पण पूर्ण मस्तपैकी शिज म्हणून लो लो ते मीडियम गॅसवरच असं एकदम शिजवून घ्या, म्हणजे ते वरून चांगल्या कुरकुरीत होतील आणि आतमध्ये पण शिजतील, नाहीतर मग परत वरूनच ब्राऊन होतील आणि आतमधून तशाच राहतील. म्हणून जरा पूर्ण लो मीडियम अशा गॅसवरच शिजवून घ्या. तर इथे बघा मस्तपैकी आपल्याला टिक्क्या रेडी झालेल्या आहेत. मी असं सॉसबरोबर पण खाऊ शकतात किंवा कोणत्याही ग्रीन चटणी वगैरे त्याबरोबर खाऊ शकतात. तर आपण हे थोडा वेळ थंड करून घेऊया. तर त्याच्यासाठी आता मुलांची सुट्टी चालू आहे, तर त्याच्यासाठी आपण एक चॉकलेट मिल्कशेक मुलांना तर भरपूर आवडतं, म्हणून आपण चॉकलेट मिल्कशेक इथे बनवणार आहे. तर इथे मी जे आपलं ज्युसरचं भांडं असतं त्याचं ते घेतलं, तिथे मी त्याच्यामध्ये दोन तीन जेवढे तुम्हाला थंडगार पाहिजे तेवढं ती इथे आईस क्यूब टाकलेले, तीन चार मी आईस क्यूब त्याच्यामध्ये टाकलेले. आणि याच्यामध्ये जे मी आईस्क्रीम टाकणार आहे ते मी घरीच बनवलेलं आहे चॉकलेटचं, तर त्याची रेसिपीची लिंक मी खाली देणार आहे. तर तुम्ही घरीच आपलं दुधापासून हे आईस्क्रीम बनवू शकता. ते बघा जे मी लिंक देते, तर याच्यामध्ये मी ते छोटे दोन आईस्क्रीमचे क्यूब असे याच्यामध्ये टाकणार आहे, कारण ते मी दुधाचंच आणि कोको पावडरपासून बनवलं आहे. मग वेगळे टाकण्यापेक्षा हेच आईस्क्रीम माझ्याकडे होतं म्हणून मी ते टाकते. तर इथे याचे दोन छोटे क्यूब एवढेच होतील एवढे मी दोन टाकलेले, म्हणजे जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं. आता इथे मी एक ते दीड ग्लास ह्याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे. थंड दूध टाका, जे आपण दूध गरम करून फ्रीजमध्ये ठेवतो ते दूध तुम्ही याच्यामध्ये टाका. जर तुमच्याकडे आईस्क्रीम वगैरे नसेल तर सरळ तुम्ही डेअरी मिल्क चॉकलेट वगैरे ते पण टाकू शकता. आणि इथे मी बघा चॉकलेट सिरप टाकलेलं आहे, ते दहा रुपयाला छोटं पॅकेट चॉकलेट सिरपचं भेटतं, ते पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. डेअरी मिल्कचं टाकलं तरी जमेल. मी इथे इथे मिक्सरमध्ये एकदम मिक्स करून घेतलं. तर इथे ग्लासमध्ये आपण थोडे चॉकलेट सिरप टाकणार आहोत डेकोरेशनसाठी. दहा ते पंधरा रुपयामध्ये एक छोटा स्कूप असा पाऊच आपल्याला चॉकलेट सिरपचा भेटतो, ते जर तुम्हाला भेटू शकतो तर तुम्हाला जास्त मोठी बॉटल वगैरे पण आणायची गरज नाही. तर इथे हे बघा याच्यामध्ये आपण चॉकलेट सिरप टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये हे मिश्रण टाकणार आहे. या मिश्रणामध्ये तुम्ही अजून चॉको चिप्स वगैरे किंवा जर घरात कोणतं तुमचं मिल्क चॉकलेट, डार्क चॉकलेट वगैरे असेल तर ते पण तुम्ही याच्यामध्ये ग्राइंड करून घेऊ शकता. तर तेवढंच भारी आणि हे होईल. किंवा वरती तुम्ही असं क्रश करून पण त्याच्यामध्ये चॉकलेट टाकू शकता, कारण घरातच आपल्याला बनवायचं असतं त्याच्यामुळे तेवढंच टेस्टी आणि हे होतं बाहेरून आणण्यापेक्षा. किंवा जर तुमच्याकडे चॉकलेट आईस्क्रीम असेल तर ते वरती तुम्ही त्याच्यावर टाकू शकता. तर याच्यामध्ये बघा मी ग्लासमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि याच्यावर डेकोरेशनसाठी तर थोडंसं चॉको सिरप, चॉकलेट सिरप मी टाकणार आहे.
ते आता कसं थोडं हे तर ते खालीच बस बसले ते बघा. आणि थोडे जर चॉको चिप्स किंवा चॉकलेट तुमच्याकडे डार्क चॉकलेट वगैरे असेल ते क्रश करून टाकलं तरीसुद्धा होऊन जाईल. हे ड्रिंक तुम्ही घरच्या घरी आपण बाहेरून आणण्यापेक्षा असं मुलांना घरातच बनवून दिलं तरी होऊ शकतं. बघा, अशा पद्धतीने हे घरीच बनवून घ्या. मला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. हे आपण आता थोडा वेळ थंड करायला परत ठेवून देऊया. तर इथं मी बर्गरचे बन घेतलेले आणि त्याच्याला आपण मला जर तंदुरी सॉस वगैरे आवडत असेल तर तो तुम्ही लावला तरी होईल. मी फक्त इथे टॉमॅटो सॉस आणि मेयोनीज लावणार आहे. जे तुम्हाला सॉसेस आवडतात ते तुम्ही बर्गरच्या बनला लावू शकता. तर इथे मी टॉमॅटो सॉस आणि थोडा मेयोनीज लावून याला मिक्स करून तर पूर्ण ठिकाणी लावून घेणार आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये तंदुरी मेयोनीज वगैरे कोणता दुसरा सॉस वगैरे आवडत असेल तर तुम्ही लावू शकता. आणि घरात जे अवेलेबल आहे त्याच्यापासूनच आपण हे बनवणार आहोत. त्याच्यामुळे ज्या गोष्टी आपल्या घरात आहेत त्याच तुम्ही लावू शकता इथे. बघा, आता हे टाकून घेतलेलं आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हे सगळीकडं लावून घ्या मिक्स करून पूर्णपणे. कारण हे आपण जास्त करून घरगुतीच बनवते म्हणून ज्या घरात वस्तू आहेत त्याच्यापासूनच बनवा आणि बाहेरून आणण्यापेक्षा असं घरातलंच झालं. तिथे मी एक एक टिक्की ठेवून दिलेली आहे. त्याच्यावर मी आता कांदा टोमॅटो ठेवणार आहे. जर तुमच्याकडं कोबी वगैरे असेल तर तुम्ही ते पण ठेवलं तरी होऊन जाईल. जर चीज पाहिजे असेल तर चीज स्लाईस पण तुम्ही ठेवू शकता, कारण चीज कोणाला आवडत असेल तर चीज स्लाईस पण ठेवू शकता. तर इथं मी कांदा टोमॅटो ठेवले. जर तुम्हाला वरून ब्लॅक पेपर वगैरे किंवा काळी मिरी पावडर किंवा ऑरेगॅनो वगैरे काय असं टाकायचं असेल ते पण टाकू शकता, किंवा चीज पण टाकून तुम्ही मस्तपैकी घेऊन घ्या. ते बघा, मस्तपैकी आपला बर्गर रेडी झाला आहे आणि तो पण हेल्दी. तर इथं मी चॉको चिप्स टाकून हे ड्रिंक पण रेडी केलेलं आहे. तर असा हा आजचा मेनू बाहेरपेक्षा पण आणि असा बाहेर पण भेटणार नाही आपल्याला. तर नक्की ही रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर एवढा टेस्टी झालेला बर्गर की बाहेरचा बर्गर खरंच खायला विसरून जाल तुम्ही. नक्की हा रेसिपी नक्की बघा. जर नसेल तुम्हाला बर्गर बनायचं तर अशा टिक्क्या बनवून पण तुम्ही अशा घरगुती खाऊ शकता. ही रेसिपी नक्की आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.